अ, मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही एक नंबरची चमचमती ढाल जी आपले पनवेलचे पडघा पक्षवाल्यांचे ना मिळाली आहे. दादा नमस्कार, अ, काय सांगाल, हा आपला घरचा साथ पलवला, एकमेव असा घरचा साथ फायनल आज आ, दिसला आम्हाला पलताना, पक्ष आणि रायफल.
नमस्कार. हो
अ, कुठेतरी मी सेमीला पण तुमची एक मुलाखत काढली होती की आम्हाला विश्वास आहे आमच्या बैलांवर की काहीतरी एक करून दाखवेल, आणि जेव्हा गट निघाला तेव्हा आमच्या बैलांच्या जोडीजवळ एकही माणूस नव्हता, पण अ, जेव्हा सेमी झाली, सेमी नंतर भरपूर स्वारी लोक गोला झाली, काय बोलाल त्याविषयी?
हो, सेमीसाठी झाली, पण आमची घरची गाडी आम्ही सहा का सातच जण, आम्ही गरीब आहेत, सहा का सातच जण आम्ही आलेलो. सेमी निघली, आम्ही आनंद केला. तिथे टॉपच्या गाड्या होत्या, तर नंतर बकासूर बी होता. आता काय आम्ही बोललो का आम्हाला किती नंबर येऊन दे का, आम्ही जल्लोष केला सेमी निघली तेव्हाच तुम्हाला बाहेर दिलेली.
अ, आणि मला वाटतं अ, एकमेव असं साईराज दादा पाटील आहे, आज त्यांनी तुमचं स्वप्न पूर्ण केलं, एक चमचमती
व्हिडिओ काढून ठेवा.
असा आड्डा भरवणार, असा अड्डा भरवणार कोणच्यातच नाही होणार, तो दादानी करून दाखवला मुंबईला.
कार सुद्धा मिळाली. मला वाटतं आज अ, जो पनवेल परिसर आहे त्या पनवेल परिसरामध्ये आपले साईराज दादांच्या जी मैदान भरवला खासदार केसरी, या मैदानाची एक नंबरची मान जी कार चमचमती आणि एक मान-, मानाची ढाल घेऊन जाणार आहेत, काय आनंद असेल पनवेलकरांसाठी?
आनंद आहे आता, आम्ही गावात पण ट्रॉम्बेट चांगले आहेत, तो आनंद जल्लोष होणारच. तिथं तिथं आम्ही जाणार पळायला, तिथं तिथं दादांचं नाव टाकणारच का खासदार केसरी बनून बॅनरवरती.
अ, दादांविषयी काय बोलायला, मला वाटतं एक आज मी मैदानामध्ये बघितलं ना, मागच्या वर्षी पण एक दादांनी मैदान घेतला होता, स्वतः मेहनत करायचं, स्वतः मैदानामध्ये उतरायचं पब्लिकला साईडला करायसाठी, आज स्वतः तशीच मेहनत दिसली, काय बोलाल त्यांच्याविषयी?
आता मधीत पण दोन तीन दिवस अगोदर समजलेलं का दादा मैदान ठेवणार नाही का नाही होणार बनून, पण करून दाखवला जी दे.
अ, साईराज दादा तू काय बोलशील? खरोखर मागाशी आता एक मुलाखत झाली, तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू सुद्धा आले. अ, मुंबईमध्ये एकमेव तू असा म्हणजे आयोजक ठरलाय की दोन वर्ष लगातार तुम्ही मैदान घेऊन शा यशस्वी पार पाडून दाखवलाय.
नाही, गाववाल्यांची साथ आणि मित्रांची साथ आली ना की याच्या पुढे पण मैदान होतील. पण मला वाटत नाही, खरोखर सांगू, अक्षरशः आज झेंडापंच ना माझं समालोचक ऍक्च्युली या साताऱ्याला आधी असेल किरण भिशाचा, ऍक्च्युअली किरण भिशाचा नाव माझ्याकडे नाव पण नव्हता. आणि श्रीमंत निकम तर माझा मित्र होता, तो सुद्धा बोलला होता की मी येणार आहे. कारण की ज्या बॅनरवर मी साहेब ज्या समालोचकांचे नाव टाकले होते ना त्या लोकांनी मला येण्यास नकार दिला, कारण मैदान एकोणीस तारखेला कॅन्सल झालं म्हणून. आणि असं कॅन्सल झाल्यानंतर कारण एवढं मोठं आयोजन करणं कुठेतरी कमी असल्याने मैदान कॅन्सल होतं. बिंजोडचं मैदान अर्ध्या शेवटी एक रात्री कॅन्सल किंवा सकाळी कॅन्सल झाला तरी फरक पडत नाही. पण हा मैदान जर आम्ही तर सात दिवस पुढे कॅन्सल केला होता, पण हे शेवटच्या क्षणाबद्दल असं वाटत नव्हतं की मैदान होईल. माझ्या पडद्यामागचे हिरो त्यांचं नाव जाहीर करू शकत नाही, असे भरपूर जण आहेत, माझा मित्र बरोबर पण आहे.
बरोबर आहे.
मी बोलत होतो ना सर, कुठला तरी एक नवीन चेहरा भेटेल आणि नवीन गरीब बाल बैल मालक भेटेल आणि मला आनंद आहे. तो माझा मित्र म्हणजे मला ऍक्च्युली मला ओळखत पण नाही, मी पण त्याला ओळखत नसेल, पण रात्री त्यांना आम्ही साडेपाच वाजता चिठ्ठी पाठवली. आम्ही रात्रभर माझे मित्र मंडळी झोपली नाही, माझा भाऊ झोपला नाही.
एका त्यांना काल आपल्याला बोललो की एका रात्रीमध्ये आम्ही मंदिर बांधतो, त्याप्रमाणे खासदार केसरीच्या मध्ये एका रात्रीमध्ये आम्ही करून दाखवला.
अ, मला वाटतं उपस्थित आज आपली मुंबईची बैलगाडा संघटना पण आपल्या या खासदार केसरीला उपस्थित होती.
हे संघटना ऍक्च्युली संघटना माझ्यासोबत नेहमीच होती. ती गाड्याची त्याचे किती अजून असते, ते एक नवीन भले असत असता, पण आज सगळ्यांमध्ये सगळ्यांचे जे मोठे बैल मालक होते ना त्यांना त्यांचा पराभव करून माझा गरीब बैल मालक मोठा झाला ना, आज त्या बैल थार असती.
बरोबर आहे. तर तुमची काही मुलं जे टीमवर्क दाखवला, मला वाटतं तुमचे भाऊ पण होते, अ, प्रेक्षक आपले मुंबईचे आहेत किंवा जे घाटावरनं पण लोक आलेले आहे, असं मैदान म्हणजे जे सेमीला झाला काही पब्लिक असं मध्ये मध्ये उतरतं, त्यांच्यासाठी काय बोलाल तुम्ही?
नाही, मी बरं बोलत की हा पुढे बघून म्हणजे पुढे बघून बघण्याचा खेळ नाही. मी सुरुवात सगळ्यात सुरुवातीला मी सुरुवातीला पण सांगितलं, मी फक्त तुम्हाला हॉस्पिटलपर्यंत नेऊ शकतो, त्याच्यात मी काही करू शकत नाही. घटना झाली पण ते आमच्या चुकीमध्ये नाही, ते त्यांच्या चुकीमध्ये झालेली आहे. कारण हा खेळ बाजूने उभे राहून बघायचा असतो, समोर उभे राहून नाही.
मला वाटतं आयोजन म्हणून एक चांगलं असं आयोजक तुम्ही ठरल्यात, पण एक बिंजोरचं मैदान पण इथं होऊ शकतं, तर तुमच्या माध्यमातून बघायला आवडेल आम्हाला.
नाही, माझा विचार चालू आहे बिंजोरच्या मैदानाचा पण, कारण की जे बैल मालक आले इथे त्यांचा चालू विचार चालू आहे की एवढा बारीक क्लायमेट आहे इथे, बैलांना त्रास, कोणती अशी त्रास होण्याची जागा नाही आहे, त्यांना सुद्धा म्हणजे त्यांचा विचार चालू आहे माझा बिंजोरच्या मैदान घ्यायचा.
अ, खरोखर एक गरीब गाडा मालकासाठी आज तुम्ही एक चांगलं असं भव्य दिव्य आयोजन घडवून आणलं. अ, असंच आयोजन घडवून आणा नेहमी. आणि जसं तीन फेऱ्यांचं मैदान आता दोन वेळेला घडलं, आता नक्कीच तिसऱ्यांदा पण तुमच्या माध्यमातून.
नाही, पहिली गोष्ट एक सांगू तुम्हाला, मी जयेश पाटीलचं कौतुक करतो. जे ते मोठे मोठे गाडा मालक आहेत, त्यांनी त्यांच्या बैलाची रिटायरमेंट घेतली होती. त्यांनी मी गेलो होतो निमंत्रित केलं त्यांना, मला माहीत नव्हतं की त्यांनी बैल नोंद गाडी नोंदवली म्हणून. त्यावेळेस त्यांनी तो बोलले मला की आपला बैल मी उद्या गाडी नोंदवली म्हणून, पण ठीक मला मला वाटलं की दुसरं नाही नाही बोलतो आपला सोना पडणार आहे, म्हणजे खास तुमच्या तुमच्या मैदानासाठी आम्ही तयारी केलेली आहे. मग तसेच माझे मित्र राहुल भाई, राहुल भाई तर ॲक्च्युली मला माझ्या त्याचा एक त्याचा सुद्धा एक थोडासा म्हणजे छोटासा वाटा आहे या गोष्टीमध्ये, हा मैदान घटना छोटासा वाटा आहे. कारण की मी जिथे होतो ना ज्या पद्धतीने तिथे त्याची एक ओळख निघली होती, म्हणजे ओळख म्हणजे त्याचा फॅन होता एक, त्याला मी तिथून फोन लावून दिला. राहुल भाईने माझ्या दोन रिंगमध्ये फोन उचलला. आज मला कोणाला माहिती नाही कोणाचे उचलत असेल की नाही उचलत, पण माझा त्यांनी सुद्धा एक ठिकाणी फोन उचलला आणि त्यांनी तो त्यांनी संभाषण करून त्याच्या एक राहुल पाटीलच्या एका शब्दामध्ये त्यांनी सुद्धा काम केलं. माझे जयेश भगत असतील, भूषण असतील, माझी भिवंडीची कमिटी असेल, सातारा आधी सुरत असेल, भरपूर असे आहेत. मी एका कोणाचं नाव सगळ्यांचे नाव पण घेऊ शकत नाही की सगळे माझ्यासोबत होते, पण मी त्यांना बोलतो तुम्ही सोबत राहा, बाकी जे काय आडवरचं असेल ना ते मी करेन, तुम्ही फक्त माझ्यासोबत राहा. आज ती सकाळपासून बाबा मार आहे त्यांच्याकडून मग हे माझे पडद्यामागची मागच्या वर्षी पळाले होते गोव्याला,
बरोबर आहे. अ, शेवटचा प्रश्न घेतो. मला वाटतं इथं आज तुम्ही आठ बक्षिसं दिली, एक सोळा गाडा मालक इथं तर आल्यानंतर काहीतरी आपल्या बैलाच्या नावारूपात घेऊन गेले.
सोळा मालक नाही, मी बोलतो म्हणजे की इथे एक पंधरा मालक, कारण की घरची गाडी आहे, स्वतःची घरची गाडी आहे.
घरची गाडी
मला याविषयी आनंद आहे की या मुंबईसारख्या बिंजोर क्षेत्रामध्ये आज दोन पैरे असतात, तीन तीन पैसे मला दोन पैरे असतात किंवा पैरे एका रात्रीमध्ये तुटतात, पण एक घरच्या गाडीने मानपूर तो सर्वात मोठी गोष्ट आहे.
पहिल्या बरोबर. सर्वांसाठी काय बोलाल, सर्व गाडा मालकांसाठी आलेले ते?
आणि पहिली म्हणजे सर्व गाडी मालक जे आपल्या मैदानाची वाट बघत होते, काही काय नोंद कमी झाल्या, असं अपेक्षाप्रमाणे नोंद झाल्या नाही. काही लोकांनी कॅल्क्युलेटर घेऊन हिशोब सुद्धा केला होता. जे नावे आहेत भरपूर नावे आहेत अशी. आणि लोकांना सांगतो की कुठली गोष्ट करायच्या वेळी प्रत्येकाला सुरुवातीला ट्रोल नका करू.
बरोबर आहे.
आणि किती मी तुम्हाला बघ त्यांना पण सांगतो, माझे मित्रच जे म्हणजे असतात सगळे आपले मित्र बाबा आहेत, कोणी कोणी किती गाड्या नोंदवल्या आहेत, कोणी किती काय केलं, कसं काय केलं, हे सर्व आपल्याकडे. पण एखाद्याला ट्रोल करताना फक्त विचार नका करू की आपण तो मैदान घेतो की एवढे झाले तेवढे झाले, त्याच्या मागे पण काहीतरी आम्ही जेव्हा एखादा माणूस करतो तर तुम्ही फक्त बोलू शकता ना की बाबा करा मैदान, आम्ही तुमच्यासोबत आहोत, ते एक प्रेरणा भेटते. तर काही लोकांनी तोड केलं सुरुवातीला.
साई दादा, मला वाटतं आज या मैदानामध्ये ना अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भरपूर सारे गाडा मालक उपस्थित होते. नक्कीच काय मेसेज देणार आपण त्यांच्यावर?
परत तर मी त्यांचा आभार मानतो की गरीब मालकाने माझ्यावर विश्वास ठेवून त्यांनी गाड्या नोंदवल्या. जालना, सातारा, पुणे, इतर भागातून सगळ्यामध्ये आता जेवढे आपले जिल्हे खेळतात चकडी चकडी सगळे आले होते उपस्थित. आणि ते आले म्हणजे त्यांचा मी मनापासून कौतुक करतो की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून विश्वास ठेवून ते माझ्या मैदानाला आले, माझ्या मैदानाची शोभा वाढवली.
धन्यवाद.
हे याचं घेऊन बाहेर सातारा आता त्याचं पण घेतात.
त्यांचे आभार. आधी दादा काय सांगशील, आज तू पण या मैदानामध्ये उपस्थित होता आणि आपले सर्व जे म्हणतात ना गाडा मालक, भाऊ भाऊ मित्र मित्र, आज अखंड महाराष्ट्रामध्ये असा एक आपण नाव देतो सर्व या क्षेत्राला आणि सर्व उपस्थित राहिले, त्यांच्यासाठी काय बोलाल?
अं, काय माहिती आहे का, पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा मी एका गोष्टीचं एक कौतुक करीन. कौतुक म्हणण्यापेक्षा हा एक इतिहास आहे. कसं असतं की इतिहास एकदाच घडतो, हा इथून पुढेही घडेल, पण जी सुरुवातीची जी गोष्ट असते म्हणजे सुरुवातीचा जो इतिहास असतो तो शेवटपर्यंत रचला रचलेला सुरुवातीचा इतिहास शेवटपर्यंत ग्राह्य धरला जातो आणि त्याच इतिहासाची चर्चा होत असते. दादांनी ज्यावेळेस मला पहिल्यांदा फोन केला की बाबा आपल्याला मैदान आदेश असं असं करायचं आहे आणि मला तुमच्याकडनं काय काय गोष्टींचं सहकार्य पाहिजे ते तुम्हाला द्यायला लागेल, मी सांगितलं शंभर टक्के. मी काल मैदानात आलो काल मैदानात आलो मी काल दुपारी साडे अकरा वाजता इथं होतो. फाट्या बनवणं काय करणं इथं सगळ्यापासून म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळ्या मोनीश पाटील दादांचे बंध आहेत त्यांच्यासोबत आणि बाकीचे त्यांचे मित्रमंडळी सगळ्यांसोबत, हे टोटल जेवढं काय आहे ना ह्या सगळ्यात कुठेतरी आपला एक दादांना दिलेला शब्द तो कुठे पडता कामा नाही. ह्यासाठी मी जवळजवळ इथनं रात्री दोन वाजता घरी गेलो, दोन वाजता मैदानात घरी गेलो. ते सगळं करत असताना एक कुठेतरी हा इतिहास वाटला, सगळ्यांचं सहकार्य लाभलं. मी खरंच सगळ्यांचं मनापासून आभार मानेन की कुठेतरी असं न नको व्हायला की ही तुमची परंपरा, ही आमची परंपरा किंवा हे ही तर होऊ शकत नाही, असं नाही. प्रत्येक गोष्ट शक्य होत असते. जसं मी मागाशी समालोचन मी करत होतो त्यावेळेस पण सांगितलं की प्रत्येक गोष्ट होत असते, करणारा पाहिजे तर तो करणारा हा आहे. आणि दादाचा एक विषय ना जिद्दी स्वभाव आहे, एवढं सगळं पब्लिक आटपवणं म्हणजे जोक नाही. तुम्ही बघू शकता की हा हा व्हायलन्स आहे, म्हणजे हा कितीतरी मोठी गोष्ट आहे. एवढं सगळं ऍडजस्ट करणं, कुठं जरी तुम्हाला पूर्ण मैदानात पोलीस बांधव दिसले गाव की हे दादाचं हे प्रभुत्व आहे स्वतःवरती किंवा या सगळ्या लोकांवरती, या लोकांनी सगळं सहकार्य केलं, हे सगळं महत्वाचं आहे, सगळ्यात जास्त महत्वाचं आहे.
नाही दिसले म्हणजे सर्वांचा आभार व्यक्त करतो.
खरं म्हणजे मी या सगळ्या टोटल मैदानात आलेल्या सगळ्या गाडा मालकांचं, चालकांचं, शर्यत शौकीनांचं, बाकी सगळे सुट्टी मेकर असतील, इतर आमचे समालोचक असतील घाटावरचे किरण सर, आमचे आदरणीय श्रीमंत दादा, आमचे लाडके फौजी असतील, किरण सरांचे सहकार्य आले ते असतील, सगळ्यांचं अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड पालघर मुंबई, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, कारण आमचे कराड तालुक्याचे उपाध्यक्ष आहेत विद्यमान उदयदादा, यांचा बैल सुद्धा आज फायनलला राहिला, तेजा चार नंबर केला. आमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की बाबा आपल्या घराच्या बाजूचा आपल्या जीवलगाचा बैल एवढ्या मोठ्या मैदानात येऊन फायनलचा मानकरी झाला, हा हा अभिमान आहे. या सगळ्यांचं खरंच मनापासून आभार मानतो. साथ तुमच्या सगळ्यांची पाहिजे.
मला पण नाही, मी एक सांगतो, भले काय नाही, संघटना माझ्यासोबत होती भिवंडी तालुक्यात. ॲक्च्युली मी भिवंडी तालुक्याचा आभार मानतो, कारण की माझा शेवटपर्यंत प्रयत्न होता की गोष्टी करायची, पण कुठे ना कुठे राहून गेले. माझ्या मी स्वतः भिवंडी तालुक्याचा उपाध्यक्ष आहे, तरीसुद्धा माझा आमचा माझा तुम्ही आले होते कुठे बॅनर दिसणार नाही, फक्त एक छोटासा माझा बॅनर आहे तिथे. पण माझ्या भिवंडी संघटनेचा मी आभार मानतो, कारण की त्यांचा बॅनर नसताना सुद्धा त्यांनी माझ्या भिवंडी संघटनेने इतकं इतकं काम केलं आहे की रुपेश असतील, इतर मंडळी शशिकांत असतील, संजय शेठ असतील, नितीन पाटील असतील. खरं तर पडद्यामागचा हिरो म्हणतो तर माझा नितीन पाटील आहे, श्याम दलवी आहेत, उमेश आहेत, भरपूर जण आहेत. तशी मी नावं घेत नाही आहेत, त्यांची मागे नावं घेऊन ते जयेश असतील, भूषण असतील, मोनीश ते सगळे असतील. तसे नावं घेता येत नाही, नावं घ्यायला गेलो तर येतील, पण त्यांचं आभार मानतो सगळ्यांना.
भरपूर म्हणजे कसं एवढं मोठं मैदान होणं त्याच्या मागे लय मोठं पाठबळ असतं आणि ते सगळेच पाठबळ इथं पडद्यामागचे भरपूर कलाकार आहेत. हे जेवढे मैदान आज भरपूर जेवढे प्रेक्षक होते कदाचित त्यापेक्षा जास्त पडद्यामागचे कलाकार आहेत.
चालेल, धन्यवाद.
पण माझे गरीब मालक, म्हणजे सांगतो तुम्हाला, गरीब मालक माझे भिवंडीचे असतील किंवा इतर माझ्या भागात असेल, गरीब मालक, गरीब मालकाचा एकाचाही असं नाशिक पडला नाही, गरीब मालकाचा ना एकही असं नाशिक पडला नाही. गरीब मालक मालक जास्त प्रमाणात होते इथे, भले मोठे कमी असतील, गरीब मालक जास्त होते इथे आज.
बरोबर आहे, धन्यवाद. आणि असेच मैदान घेत राहा, लवकरच एक बिंजोरचं मैदान पण आमच्या इथे घेऊन यावा, कारण आम्हाला पण इथे यायला आवडेल. आणि तुमच्या पूर्ण संपूर्ण टीमचं पुन्हा एकदा धन्यवाद.